श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. 10 जुलै रोजी गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे, तर त्यानिमित्त आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे आणि विशेष म्हणजे गुरूंची सेवा करण्याचा दिवसही गुरुवारीच आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला म्हणजे गुरूंची सेवा करायची आहे, तर 7 दिवस आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे आणि त्याची सांगताही आपल्याला 8व्या दिवशी करायची आहे. तर गुरुचरित्राचं पारायण का करावं? तर आपल्याला जे काही शारीरिक दुःख म्हणा किंवा आर्थिक आपली प्रगती नाही किंवा संतती प्राप्ती नाही, तर पितृदोष या सगळ्या गोष्टी पासून आपल्याला दूर राहायचं असेल तर गुरुचरित्राचं पारायण करावं. तर गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, त्याचे नियम कोणते आणि त्याचं उद्यापन कसं करायचं ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, गुरुचरित्राचं पारायण आपल्या मनातही जर आलं ना करायचं तर आपण खरंच खूप भाग्यवान आहोत की आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायला मिळतं. कारण गुरुचरित्राचं पारायण जरी करायला बसायचं असा विचार आला आणि आपण बसण्याचा जरी प्रयत्न केला तर खूप अशा गोष्टी घडतात की ते आपल्याकडून घडत नाही. आपण खूप करण्याचा प्रयत्न करतो पण ती होतच नाही. तर गुरुचरित्राच्या पारायणाने त्या गोष्टी जर तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर त्या गोष्टी नक्कीच तुमचा दूर होतील आणि जी काही वाईट शक्ती आहे आपल्या आजूबाजूला तर ती नक्कीच दूर होईल, पितृदोष तुमचा दूर होईल किंवा तुम्हाला संतती प्राप्ती पाहिजे असेल तर नक्की तुम्हाला स्वामी महाराज, दत्त महाराज तुमची इच्छा पूर्ण करतील. तर हे गुरुचरित्राचं पारायण करायचं. तर 10 तारखेला गुरुपौर्णिमा आहे, तर म्हणजे 3 तारखेला आपल्याला समजा गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात करायची आहे. तर त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं, तर आदल्या दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळेस 4 नैवेद्य छोटे छोटे चपातीचे बनवायचे. तर ते म्हणजे 4 कुत्रे आणि एक गाईसाठी आपल्याला तो नैवेद्य बनवायचा. आणि जी काही भाजी असेल ती भाजी तुम्ही बनवू शकता आणि 4 कुत्रे आणि एका गाईला हा नैवेद्य द्यायचा आहे. हे झालं पहिल्या दिवशी. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर गुरुचरित्रास तुम्हाला पारायण करायचंय, बरोबर? समजा आज करायचं तर सगळ्यात पहिले आपल्याला एक चौरंग पाहिजे. तर आपल्याला चौरंग, एक कपडा पाहिजे, ते म्हणजे आपल्याला आपला जो ग्रंथ आहे तो झाकून ठेवण्यासाठी. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला एक माळ पाहिजे, मग तुळशीची माळ असली तरी अतिउत्तम. आणि चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला 2 विड्याची पाने, जे की आपण पाने खातो ते 2 पाने आणि एक सुपारी, ते आपल्याला एक गणपतीचं स्थान म्हणून आपण आणि एक नाणं आपल्याला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या दिवशी पारायणाच्या दिवशी बसताना पाहिजे. तर सगळ्यात पहिले आपण जिथे कुठे बसणार आहोत तर पारायण कोणत्या ठिकाणी करावे, तुम्ही देवघरात केलं तरी चालतं, नाहीतर मग पूर्व दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात किंवा उत्तर दिशेला तोंड करूनही तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. गुरुचरित्राचं पारायण करताना आपण ज्या ठिकाणी ठेवलं ते 7 दिवस तिथेच ठेवायचं, त्याला हलवायचं नाही. नाहीतर आज इथे उद्या तिथे असं करायचं नाही. 7 दिवस एकाच ठिकाणी ते गुरुचरित्राचं पारायण एकाच जागेवरती करायचं आहे. तर दुसरी गोष्ट, आपण ही सगळी समजा मांडामांड केलेली पारायणाची, पहिल्या दिवशी किती अध्याय घ्यायचे, दुसऱ्या दिवशी किती, तिसऱ्या दिवशी किती, असे हे सगळे जे काही अध्याय आहे ते आपल्याला त्या ग्रंथामध्ये दिलेले आहे, म्हणजे किती वाचायचे आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 7 दिवस आपल्याला जे काही सगळं अध्याय आहे ते वाचायचे आहे आणि 8व्या दिवशी आपल्याला त्याची सांगता करायची आहे. तर पहिल्या दिवशी आपण जी काही मांडामांड केली तर आपला काहीतरी मनात इच्छा असते, काहीतरी आपला एक हेतू असतो की आपण ग्रंथ कशासाठी वाचतो, तर तो त्याला म्हणता एक संकल्प, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण देवाला एक साकडं घालतो. तर जेव्हा आपण ग्रंथ मांडतो तर सगळ्यात पहिले आपण संकल्प करायचा. तर संकल्प कसा करायचा, तर आपल्याला बसण्यासाठी एक बसणं घ्यायचं आणि त्याच्यावरतीच बसून आपल्याला संकल्प करायचा आहे. तर एक ताट घ्यायचं, थोडंसं पळीभर पाणी घ्यायचं. तर पाण्यामध्ये आपल्याला हातावरती, उजव्या हातावरती आपल्याला पळीभर पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडेसे अक्षदा, हळद, कुंकू आणि एखादं फुल असेल तर ते फुल घेऊन तुमच्या कुळाचं, गोत्राचं, आपल्या स्वतःचं, आपण कोणत्या ठिकाणी राहतो किंवा तुमच्या आईचं, वडिलाचं, सासू सासऱ्यांचं, मुलांचं आणि पतीचं, हे सगळ्यांचं, म्हणजे आपले जेवढे जवळपासचे जे रिलेटिव्ह म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण, मुलं, या सगळ्यांचे नावं घेऊन संकल्प करायचा. तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्ही मनात धरायची, ती स्वामींसमोर बोलून दाखवायची आणि त्यानंतर मध्ये पाणी पळीभर पाणी सोडून द्यायचं. आणि हा झाला एक संकल्प. म्हणजे तुमची जी काही मनातली इच्छा आहे ती स्वामींना तुम्ही सांगितली की एक प्रकारचं तुम्ही ते स्वामीला साकडं घातलं की माझी ही इच्छा पूर्ण तुम्ही करा. आणि त्यानंतर मग आपण जो काही ग्रंथ आहे तो ग्रंथ वाचायला घ्यायचा आहे. तर पहिल्या दिवशी संकल्प केल्याच्या नंतर परत दुसऱ्या दिवशी संकल्प करायची गरज नाही, ऑलरेडी आपण एकदाच संकल्प करायचा आहे तो. तर याच्यामध्ये आता आपल्याला ह्या 7 दिवसामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं आपल्याला अन्न खायचं नाही आणि पाणी घ्यायचं नाही. तर आपण त्यांच्या घरी जर समजा जर आता आपल्या घरी कुणी नाहीये म्हणजे खाऊ घालण्यासाठी किंवा आपल्याला काही कारणास्तव बाहेरच खावा लागेल, तर मग अशा वेळेस त्या ठिकाणी पैसे द्यायचे आणि मग नंतरच आपण ते जे काही अन्न आहे ते आपण ग्रहण करू शकता. नाहीतर मग आपण जे काही न देता त्यांच्या घरचं जर अन्न पाणी जर आपण घेतलं तर जे काही आपण मिळवलेलं पुण्य आहे ग्रंथाचं, गुरुचरित्राचं, ते सगळं पुण्य ते त्यांना मिळतं, तर मग आपलं त्याचा काहीच उपयोग होत नाही. म्हणून मग या 7 दिवसाच्या पारायणामध्ये दुसऱ्यांच्या घरचं अन्न पाणी हे घ्यायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे की आपण गादीवर या 7 दिवस पारायणाच्या काळात झोपायचं नाही, कारण आपण आपले दत्त महाराज स्वतः ते गादीवरती एक मोठ्या ठिकाणी स्थानापन्न झालेले असते. मग आपले गुरु जर समोर बसलेले असताना आपण त्यांच्या बरोबरीने कधी बसतो का, तर नाही बसत. तर म्हणून साक्षात दत्त महाराज हे आपल्या घरात स्थानापन्न झालेले असतात त्यावेळेस, तर त्यासाठी आपण खाली झोपायचं, जमिनीवर झोपायचं, बेडवरती किंवा गादीवरती झोपायचं नाही. ह्या झाल्या 2 गोष्टी महत्त्वाच्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण ब्रह्मचर्य पाळायचं आणि वेळोवेळी आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं. आता समजा जर एखाद्या एमर्जन्सी आपल्याला कुणाच्या अंत्यविधीला जायचं असेल तर शक्यतो या 7 दिवसामध्ये जाऊच नाही. आणि घरातलं काही जर झालं तर अशा वेळेस मग हे गुरुचरित्राचं पारायण हे दुसऱ्यांकडून करून घ्यायचं, तर मग ते चालतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला गुरुचरित्र वाचायचे परंतु ते आपल्याला वाचता येत नाही, तर मग अशा वेळेस आपण ऐकलं तरी चालतं किंवा नाही तर मग दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला बोलून, जसं ब्राह्मणाला आपण बोलवतो तसं ब्राह्मणाला बोलून किंवा दुसरं कोणी ओळखीचं असेल तर त्यांना ते गुरुचरित्र वाचायला लावायचं आणि आपल्याला जेवढं काही यथाशक्ती दान द्यायचं ते दान तुम्ही त्यांना देऊ शकता. तर हे झालं आपलं गुरुचरित्र पारायणाची सगळी माहिती. आणि जे 7 दिवस आपल्याला सगळे अध्याय कंप्लीट करायचे आहेत, तर 8व्या दिवशी आपल्याला त्याची सांगता करायची. तर सांगता करताना आपल्याला 10:30ची आरती करायची, बरोबर. तर या 10:30च्या आरतीपर्यंत आपल्या सगळ्या नैवेद्य बनवायचा. तर नैवेद्य काय बनवायचा, तर नैवेद्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची घेवड्याची भाजी, घेवड्याची भाजी म्हणजेच वाल्याच्या शेंगाची भाजी, आणि जे काय आपल्याला बनवता येईल ते बनवायचं यथाशक्ती. भाजी पोळी वरण भात बनवला तरीही काय हरकत नाही, पण घेवड्याची भाजी असावी. तर बरेच जण स्वामी भक्त असतात, तर ते शक्यतो स्वामी महाराजांना डाळीचे लाडू किंवा कांदा भजी किंवा पुरणपोळी असा नैवेद्य बनवतात, तर तुम्हीही बनवू शकता. आणि 4 नैवेद्य बनवायचे आहे या दिवशी. तर 4 नैवेद्य कोणासाठी बनवायचं, तर एक म्हणजे आपलं सगळ्यात महत्त्वाचं पोथीसाठी, ग्रंथासाठी, दुसरा म्हणजे दत्त महाराजांसाठी, तिसरा म्हणजे स्वामी महाराजांसाठी आणि चौथा म्हणजे तो आपल्या कुलदेवीसाठी. तर असे आपल्याला 4 नैवेद्य बनवायचे. ते 10:30च्या आरतीनंतर आपल्याला ते 4 नैवेद्य दाखवायचे. आता आपण जे काही 4 नैवेद्य बनवलेले आहेत तर त्यातील आपला जो ग्रंथाला आपण जो नैवेद्य दाखवला तर तो आपण गाईला खाऊ घालायचा. आता शहराच्या ठिकाणी काय होतं की गायच नाही मिळत, परंतु गाय जर नाही मिळाली तर मग तो नैवेद्य जो आहे तो आपण स्वतः ग्रहण करायचा आणि मगच नंतर घरातील सगळ्यांनी मग प्रसाद म्हणून तो घ्यायचा आणि मग जेवण तुम्ही करू शकता. आणि ह्या काळामध्ये 7 दिवसाच्या पारायणामध्ये स्वामी महाराज, दत्त महाराज नक्कीच तुम्हाला दर्शन देतात. अशा ठिकाणी अशा वेळेस काय होतं की असं खूप छान सुगंध क्षणासाठी दरवळतो की आपल्या अवतीभोवती काहीतरी घडतंय आणि ते आपल्याला समजतंय. तर अशा खूप छान छान अनुभूती येतात, दत्त महाराजही येतात. तर ते आठवड्यातून एकदा तरी त्या 8 दिवसामध्ये दत्त महाराज आपल्या घरी येऊन जातात, स्थानापन्न होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुचरित्राचं जे पारायण करतो ना ते आपल्याला दुपारी 12 ते 12:30 दरम्यान करायचं नाही, कारण आपल्याला यावेळेस दत्त महाराज हे भिक्षेसाठी जातात. तर इतर वेळेस तुम्ही केव्हाही वाचू शकता. सकाळी सकाळी तुम्ही पहाटे जर वाचलं ना तर खूप सुंदर. आणि मी जेवढ्या आतापर्यंतचे गुरुचरित्राचे पारायण केलेले आहे तर ते सगळे माझे 2 ते सकाळी 8च्या दरम्यानच झालेले आहे आणि मी ते एका बैठकीतच केलेले आहे. एका बैठकीत म्हणजे रोज 7 दिवसाचंच होतं, परंतु प्रत्येक सकाळीच मी वाचायचे, दुपारच्या वेळेस मी वाचत नव्हते, कारण घरात लहान मुलं असले की या गोष्टी म्हणजे मुलं त्रास देतात आणि अशा वेळेस घरातही चिडचिड होते, मुलंही खूप त्रास देतात. अशा निगेटिव्ह ज्या एनर्जी असतात त्या आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात गुरुचरित्राच्या पारायणात. परंतु आपण आपलं सगळं फोकस जर गुरुचरित्राच्या पारायणावर केलं आणि ते आपल्या समोर त्या कथा घडता, अध्याय हा आपल्या समोर घडता, मन लावून जर तुम्ही ते केलं ना तर नक्कीच तुम्हाला दत्त महाराज प्रसन्न होतील, दर्शन देतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मला खूप छान अनुभव आलेला आहे. तो मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये ऑलरेडी मी शेअर केलेला आहे, तो तुम्ही खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये तसा म्हणजे लिंक पाठवेल त्याची, तुम्ही नक्की बघू शकता. आणि मी हे गुरुचरित्राचं पारायण पहिलं 2012 साली केलेलं आहे आणि मला पहिला गुरुचरित्राच्या पहिल्याच पारायणामध्ये मला स्वामी महाराजांनी दर्शन दिलेलं आहे. ते कोणत्या रूपात कसं दिलं आहे ते मी ते व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, तर तुम्ही नक्की बघू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.